तर पार्किंगकरता आता आम्ही टाऊन हॉल बांधतो आहे, तिथे पार्किंग पे अँड पार्किंगची व्यवस्था होणार आहे. आम्ही बी पार्क बांधतो आहे. अभ्यास करण्याचं वातावरण पाहिजे ते तिथे मिळत आहे, त्याची अजून वाढ आम्ही करतो आहे. आपल्याकडे sports कॉम्प्लेक्स नव्हते, आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एक आहे, दुसरं रामजीवन चौधरी आहे. तर मेयोचं 500 कोटींनी जे रिफॉर्मेशन होत आहे, काही चांगल्या गोष्टी घडतात आहे. इथे महानगरपालिकेचा दवाखाना आहे, तिथे देवेंजींनी आम्हाला 25 कोटी रुपये राज्य सरकारकडनं दिले.
नमस्कार, मी रश्मी केडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण nagpur मध्य या मतदारसंघात आलेलो आहोत आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीशी चर्चा करणार आहोत. त्यांची ओळखच सामाजिक कार्यकर्ता म्हणून आहे. सतत ते समाजासाठी कार्यरत असतात. ते माजी महापौर होते, माजी नगराध्यक्ष होते आणि त्यासोबतच आता हे विधान परिषदेचे विद्यमान आमदार आहेत आणि सातत्याने जनतेच्या ते सेवेत असतात आणि आत्ता त्यांना BJPकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांचं काय विजन असणार आहे जाणून घेऊयात. प्रवीण दादा दटके आता माझ्यासोबत आहेत. दादा, तुमचं NavaRashtra navabharatमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
एकंदरीतच आता ही जी निवडणूक आहे, आता तुम्ही कुठल्या मुद्द्याला घेऊन लढणार आहे, काय विजन आहे यावेळी?
नाही, मुद्दा घेऊनच नाही, आम्ही जे काम 15 वर्षात केलं आहे आमचे माननीय आमदार विकास कुंभार यांनी, त्यांच्यासोबत नितीनजी देवेंजींनी आम्हाला जो निधी इथे दिला आहे, ते जे काम आहेत ते आम्ही ज्या योजना आमच्या maharashtra आणि केंद्र सरकारच्या आहेत, माननीय मोदी साहेबांनी दिलेल्या, माननीय देवेंजींनी दिलेल्या, एकनाथ शिंदेंनी दिलेल्या, त्या योजनांचा प्रभावीपणे लोकांकरता आम्ही उपयोग करून घेतला आहे. आणि तो जो झालेला उपयोग असेल, आमच्या योजना असतील, आम्ही केलेलं काम असेल आणि सातत्याने आम्ही लोकांसोबत जो काही कम्युनिकेशन ठेवला आहे, कोविडच्या अडचणीत असेल, कोविडच्या आधी असेल, कोविडच्या नंतर असेल, विविध लोकांचे ऑपरेशन्स असतील, खेळाडूंना मदत असेल, ज्या प्राथमिक गरजा आहेत म्हणजे रस्ते असतील, पाणी असेल, स्वच्छता असेल, ज्या प्राथमिक गरजा आहेत. दुसरं बेरोजगारीचा एक विषय असेल, शैक्षणिक विषय असेल, आमच्याकडे गरीब मध्यमवर्गीय लोक असतात त्यांच्या प्राथमिक शिक्षणाचा विषय असेल, या सगळ्यांना आम्ही कधी ना कधी कुठे ना कुठे आम्ही अधोरेखित केला आहे आणि सतत काम केल्यामुळे 100% काम केल्याचा दावा मी करणार नाही, पण आम्ही 65, 70, 80, 85% पोहोचलो आहे. म्हणून सतत आम्हाला आशीर्वाद मिळतो आणि तो आशीर्वाद याही वर्षी ज्या काही पायी जनसंवाद यात्रा किंवा जनसमर्थन यात्रा, जन आशीर्वाद यात्रा आम्ही काढतोय, पायी पायी फिरतोय, रोज 10-10 तास कार्यकर्ते पायी फिरतात. प्रवीण दटके एकटा नाही फिरत, तर त्याच्यासोबत 500-500 700-700 कार्यकर्ते फिरतायत, लाडक्या बहिणी फिरतायत, सगळे आजी माजी नगरसेवक फिरतात आहे, सगळे माजी आमदार फिरतात आहे, आजी आमदार विकास कुंभारे पूर्ण वेळ पायी फिरतात आहेत. त्यामुळे हे समर्थन दिसतं आहे. त्यामुळे ते असल्यामुळे हे सगळं घेऊन आम्ही आमचं प्रगती पुस्तक घेऊन जाऊ आणि जनता आम्हाला आशीर्वाद देईल असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच. आता तुम्ही सातत्याने आत्ता तर प्रचारापुरती तुम्ही फिरत आहात, पण याआधी तुम्ही समाजाच्या म्हणजे नागरिकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, त्यांच्या समस्या तुम्हाला जवळून तुम्ही पाहिलेल्या आहे. एक समाजकारण तर राजकारण असा तुमचा एक प्रवास राहिलेला आहे एकंदरीतच. तर आता तुम्ही फिरतायत तर काय नागरिकांच्या एखादी अशी कुठली समस्या जाणवते किंवा काय भावना आहेत सध्या त्यांच्या?
नाही, समस्या तर इथल्या समस्या तर जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचं मेंटेनन्स आहे, मोठ्या प्रमाणात सिवर लाईनची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, आणि अतिक्रमणाचे. तर पार्किंगकरिता आता आम्ही टाऊन हॉल बांधतो आहे, तिथे पार्किंग पे अँड पार्किंगची व्यवस्था होणार आहे. आम्ही बी पार्क बांधतो आहे. असे आम्ही 7-8 ठिकाणी की राज्य सरकारच्या गृहविभागातर्फे पोलीस हाऊसिंगचे जे काही प्रकल्प होणार आहेत गणेशपेठ पोलीस स्टेशनसमोर आणि तहसीलसमोर, तिथे मोठा ॲम्पल पार्किंग होणार आहे व्यापाऱ्यांकरता आणि नागरिकांकरता. दुसरं जे काही मेंटेनन्सचं काम आहे, विशेषतः सिवर लाईन आणि ट्रंक लाईन, तर नागनदीच्या 2400 कोटी रुपयात मध्य नागपुरातली प्रत्येक सिवर लाईन जी खराब आहे आणि ज्या मोठ्या ट्रंक लाईन आहेत सगळ्या बदलल्या जाणार आहेत. त्यामुळे एक तो विषय ॲड्रेस होईल. पाण्याचा विषय 80% ॲड्रेस झाला आहे. इथे विषय अजून आहे तरुण मुलांचा आणि मुलींचा, मोठ्या प्रमाणात तरुणाई आहे, तर मग त्यांचं शिक्षण, मग त्यांना करण्यात त्यांना अभ्यास करण्यापुरत्या जागा, कारण छोटे छोटे घर आहेत. त्यामुळे मला आनंद आहे की नागपुरात सर्वात जास्त ई लायब्ररी, अभ्यासिका, वाचनालय अद्ययावत हे 5-6 फक्त एकट्या मध्य नागपुरात आहे.
अच्छा.
नाते इतर कोणत्याही मतदारसंघात आहे आणि तिथे 100-100 विद्यार्थ्यांचं वेटिंग आहे. मग अटल बिहारी वाजपेयी, देवेंद्र म्हणजे दयाशंकरजींनी बांधली, मी डॉक्टर हेडगेवार बांधली, मी राजर्षी शाहू महाराज बांधली, आता मुस्लिम लायब्ररीचं काम सुरू केलं आहे, मग परमात्मा एक सेवक लायब्ररीचं काम सुरू झालं आहे, शहीद शंकर महालयाचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे ई लायब्ररीच्या जाळ्यातनं उच्च शिक्षण शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्या काही सुखसुविधा पाहिजेत, अभ्यास करण्याचं वातावरण पाहिजे, ते तिथे मिळत आहे. त्याची अजून वाढ आम्ही करतो आहे. आमच्याकडे गृहोद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. आणि दुसरं, हा जो महाल, इतवारी आणि गांधीबाग आहे, इथे मोठ्या प्रमाणात तरुण मुलं मुली मोठमोठ्या दुकानदारांकडे काम करतात.
काम करतात, बरोबर.
म्हणजे तुम्हाला आकडा सांगायचा असेल तर टिळक पुतळा म्हणजे आशिष NXपासनं गांधी पुतळा 1800 कर्मचारी काम करतात.
अरे बापरे.
तर त्या सगळ्यांच्या पगारात वाढ होण्याकरता त्यांचं स्किल डेव्हलपमेंट असेल किंवा आता हलबा समाजाचा विषय आहे, तर संत आपले जे कोलबा स्वामी आहेत त्यांच्या नावाने जे महामंडळ आहे त्यातनं 15 लाखापर्यंतचं कर्ज बिनव्याजी मिळणार आहे. मग ते मिळवण्याकरता जे काही प्रयत्न आहे त्यातनं त्यांचा व्यवसाय उभा होईल का, मग त्यांचा परंपरागत व्यवसाय हँडलूम पॉवरलूम होता तो होऊ शकतो का, किंवा कापडात ते काही करू शकतात का. जसं मुस्लिम विणकरांचा विषय होता, ते एक सूत तयार करायचे आणि हलबा विणकर कापड करायचे.
कापड करायचे, बरोबर.
तर मुस्लिम विणकरांनी 11 लोकांनी अप्लिकेशन केली होती, त्या 11 लोकांना 3-3 कोटीचं कर्ज मिळालं, त्यात त्यांना त्यांचे 30 लाख रुपये टाकायचे. दुसरं, आमच्या भागातल्या महिला ज्या गृहोद्योग करतात त्या शर्टचं बटन शिवतात, कॉलर शिवतात, पिशव्या शिवतात, त्या साडीवर जे काही नीट करायचं असेल एम्ब्रॉयडरी ते करतात, ड्रेस मटेरियलवर सुंदर वर्क करतात, अशी अनेक कामं आमच्या भागात चालतात. मग त्या महिलांना काही मशीन्स देता येतील का, मग त्यांचं काम सोपं करता येईल, त्यांना जास्त पैसे कमवून देता येईल का. आमच्याकडे बंगाली पायजामे शिवले जातात, शेरवानी शिवल्या जातात, मग कोट शिवले जातात, मोदी जॉकेट शिवले जातात. त्यात काहीतरी स्किल आणून चांगल्या मशीन पुरवून त्या त्या गृहोद्योगात काही मदत करता येते का? कारण रोजगार निर्माण करणे आणि रोजगार देणे या दोन्ही गोष्टी कराव्या लागतील सायमल्टेनियसली.
बरोबर, बरोबर.
दुसरं, आमच्याकडे व्यापाऱ्यांकरता ज्या अडचणी आहे, पार्किंग आहे, अतिक्रमण आहे, त्या आम्ही ॲड्रेस करतो आहे. आपल्याकडे sports कॉम्प्लेक्स नव्हते, आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एक आहे, दुसरं रामजीवन चौधरी आहे, तिसरं आता स्विमिंग पूलचं 30 कोटीचं कॉम्प्लेक्स येत आहे दादराच्या पुलाजवळ, मध्य नागपूरच्या सगळ्यात शेवटच्या भागात. राम मनोहर लोहिया शाळेत विकास कुंभारे साहेब एका क्रीडा संकुलाकरता प्रयत्न राहत, त्यांना चांगले निधी तिथे मिळाला आहे. त्यामुळे हे सगळे आता हॉस्पिटल एक विषय आहे, तर मेयोचं 500 कोटींनी रिफॉर्मेशन होत आहे, काही चांगल्या गोष्टी घडतात आहे. इथे महानगरपालिकेचा दवाखाना आहे, तिथे देवेंजींनी आम्हाला 25 कोटी रुपये राज्य सरकारकडनं दिले. तिथे सर्व अनुसंधान इन्व्हेस्टिगेशन युनिट होणार आहे, तिथे डायलिसिस होणार, पॅथॉलॉजी होणार, फिजिओथेरपी होणार, तिथे कन्सल्टिंग चेंबर होणार ऑनररी येणाऱ्या डॉक्टरांचे, तिथे महानगरपालिकेचा एक वेगळा सेपरेट दवाखाना असणार, तिथे पार्किंग असणार. त्यामुळे महालातल्या किंवा मध्य नागपुरातल्या लोकांना नितीनजी एक मध्य आणि उत्तरच्या बॉर्डरवर एक त्यांच्या आईच्या नावाने एक मोठं सेंटर उघडत आहेत, त्याचा फायदा मध्य नागपूरच्या जनतेला होणार. तिथे फार स्वस्तात MRI, CT scan, colour Doppler, सोनोग्राफीसारख्या सगळ्या टेस्ट होणार आहे. त्यामुळे या सेंटर्सचा फायदा घेऊन मध्य नागपुरातला व्यवसाय मध्य नागपुरात कसा राहावा, मध्य नागपुरातल्या लोकांना आरोग्याच्या सुविधा मध्य नागपुरात कशा मिळाव्यात. मध्य नागपुरात आमच्या इथले थिएटर बंद आले, श्याम बंद आली, चित्रा बंद आली, नरसिंग बंद आली, नटराज बंद आली, तर मग आता बी पार्कमध्ये 4 थिएटर येणार आहेत. त्यामुळे इथल्या लोकांना त्यांचं मनोरंजन असेल, त्यांचं हेल्थ असेल, त्या एक वंदे मातरमसारखा सुंदर बगीचा मान्य दयाशंकरजी बांधतात आहे, गांधी बगीचा आहे.
अच्छा.
आमच्या शुक्रवार तलावावर आता आम्ही फेज 1 पूर्ण केला आहे तलावाचं सौंदर्यीकरण, त्यात पागी उद्यान सुंदर झालं आहे, फेज 2मध्ये सुंदर होणार. म्हणजे ज्या काही सोयी लागतात सामान्य वर्गाला परवडेल अशा, त्या मध्य नागपुरात मिळवण्याकरता सर्वांकष प्रयत्न आम्ही घेऊन चाललो आहे. म्हणून नितीनजींना त्यांनी 3 वेळा मत दिला आहे, म्हणून विकास भाऊंना त्यांनी 3 वेळा निवडून दिला आहे. विकास कुंभारे साहेबांनी पण 3 टर्ममध्ये 15 वर्षात खूप चांगलं काम केलं आहे. त्यांचं जे काय काम पाईपलाईनमध्ये आहे, जे अर्धवट आहे ते मी पूर्ण करेल. 4 वर्ष मी MLC आहे, त्यात खूप सारा निधी मिळाला आहे, त्याचे कामं सुरू आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे पट्टे वाटपाचा आहे काही ठिकाणी.
बरोबर. हां.
मग नाईक तलावाचा विषय आहे, मग लेंडी तलावाच्या पट्टे वाटपाचा विषय आहे. मग ते जमीन काही तलावात होती ती डिनोटिफाईड करून त्यांना पट्टे कसे देता येईल, लेंडी नाईक तलावाचा विषय आहे. नजूलमध्ये आम्ही खूप सारे पट्टे वाटप केला आहे. आम्ही आमच्या वाल्मिकी सुदर्शन बंधूंना पट्टे वाटप केला आहे. सर्व भागात, मग ज्योतिनगर असेल, मग तिकडे आमच्या तांडापेठचा मागचा भाग असेल, नितीनजींच्या माध्यमातून बांगलादेशमध्ये नगरनाईक काळ्यांची खाजगी जमीन होती, तिथे नितीनजी देवेंजींच्या सगळ्या पुढाकारांमुळे इन्कम टॅक्स असेल, सरकार असेल, या सगळ्यांमुळे तिथे पट्टे वाटपाचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे सर्वांकष परवडेल असा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच मध्य नागपूरची जनता वारंवार आमच्या पाठीशी असते.
आता इतके सगळे तुम्ही विकास कामं सांगितले, विजन सांगितलंय, तुमचं विजन एकंदरीत क्लिअर दिसतंय, अभ्यास चांगला दिसतोय या एरियाबद्दल. पण एक असतं ना की जर मी आमदार झालं, कारण तुम्ही सातत्याने एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला वाटतं सुरुवात केली, जर मी आमदार झालो, माझ्या ह्याच्यात आले तर नागरिकांसाठी मी हे काम करेल, मला करायचंय, असं एक स्वप्न असतं. तसं कुठलं काम आहे जे तुम्ही सुरू केलंय किंवा करायचंय?
नाही, मी तर हे जे ई लायब्ररीचे प्रकल्प आहेत ना, विद्यार्थ्यांकरता उत्तम अभ्यास करण्याची व्यवस्था आणि त्यातनं भविष्यात त्यांचा रोजगार, त्यांची नोकरी त्यांना कशी मिळवता येईल हा माझ्याकरता पहिला प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
दुसरं, इथे राहणाऱ्या सगळ्या गरीब लोकांचं स्वतःचं घर, त्यांचा पट्टा कसा मिळेल हा दुसरा प्रश्न आहे. आणि ज्या जुजबी सुखसोयी पाहिजे आहेत, नीट पाणी पाहिजे आहे, नीट काय म्हणू आपण लाईटची व्यवस्था पाहिजे आहे, नीट स्वच्छता पाहिजे आहे, नीट कचरा उचलणं पाहिजे आहे, नीट रस्ते पाहिजे आहेत, या काही जुजबी ज्या प्राथमिक गरजा आहेत तो तिसरा माझा हे आहे.
हम्म.
आणि चौथं, मध्य नागपुरातल्या लोकांना मध्य नागपुरात काही चांगल्या गोष्टी, म्हणजे काही थिएटर चांगले, काही बगीचे चांगले, तिथे संध्याकाळी जाणं चांगलं, अशा ज्या गोष्टी आहेत त्या इथल्या इथे मिळाव्या, एवढंच फोकस घेऊन सामान्य लोकांना परवडेल असा विकास, त्याला भावेल असा विकास, त्याच्या खिशाला अडचण होणार नाही असा विकास करण्याचा प्रयत्न.
हम्म, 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 हम्म. काहीतरी नवीन आणि वेगळं ऐकले दादा मी तुमच्याकडून. शेवटी सातत्याने विकास कार्य करत आहात तुम्ही, समाजामध्ये कार्य करतात, तर काय वाटतं या विकास कार्याला बघून किती मतदार साथ देतील?
नाही, मतदार इथे विकास कामावरच साथ देतात. अनेकांनी अनेक प्रयत्न करून बघितले पण ते त्यांना यश आलं नाही. कारण आपण नितीनजींचं उदाहरण घेऊ, जाती पातीच्या वरती उठून त्यांनी जो काही नागपूरचा विकास केला, सगळ्यात फास्ट तयार केलेली मेट्रो केली, सिमेंट रस्ते केले, त्यांनी कधी काही त्रास झाला असेल पण तो त्रास आता बाहेर आला.
हम्म. हम्म.
24 तास पाणी देण्याची घोषणा करणे ही फार मोठी गोष्ट होती, ती त्यांच्यात धमक होती, त्यांची नियत होती, राजकीय विल होतं.
बरोबर.
आज अनेक वस्त्यांमध्ये 18 तास, 20 तास, 22 तास, 10 तास, 8 तास पाणी येत आहे, गरिबांच्या आणि श्रीमंतांच्या, सगळ्यांसाठी सारखं.
हम्म.
त्यामुळे हे सगळं काम करण्याच्या मागे आमचे नेते आहेत. मग बाजार होऊन राहिले आहेत, मग बगीचे होऊन राहिले. आज देशातलं सगळ्यात सुंदर विमानतळ आता नागपुरात होणार आहे, त्याचं भूमिपूजन झालं आहे.
हम्म.
अशा अनेक गोष्टी. म्हणजे मग आता गोरेवाडा झूची कोणी कल्पना नव्हती केली, पण मागच्या 15 वर्षात ते झू नीट होत आहे, लोकं चालले आहेत.
हम्म.
त्यामुळे नागपूरच्या आजूबाजूला जे काही होत आहे, nagpur शहरात जे काही होत आहे, आता या शहरात कोणी कल्पना नव्हती केली की एम्स येईल, IIIT येईल, IIM येईल, लॉ स्कूल येईल. म्हणजे काँग्रेसच्या 50 वर्षाच्या काळात खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज आले, पण गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज एक पण नाही आलं. ते देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यावर पहिलं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नागपूरला आलं.
हम्म.
इतर सगळ्या ठिकाणी होते, पण नागपुरात प्रायव्हेट खाजगी कॉलेज खूप होते. केंद्र सरकारचं तेव्हाचं VRC, आताचं VNIT होतं, पण राज्य सरकारचं कुठलंही इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतं. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आणि ज्या काही लोकोपयोगी लोकांकरता वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, त्याचं योग्य लोकांपर्यंत योग्य योजना पोहोचवणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण अनेक लोकं त्यातनं वंचित राहतात, त्यांना समजत नाही, त्यांना कळत नाही, त्यांच्यापर्यंत कोणी कम्युनिकेट करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्याकरता पण 2-4 कार्यालय उभे करू शकतो का सरकारीच्या ह्याच्यातनं, तो पण विचार करणार. दुसरं यावर्षी माझ्या डोक्यात म्हणजे भारतीय जनता पक्षाच्याच ह्याच्यात असं आहे की आपण इलेक्शनला जातो, सभा घेतो, या मोहल्ल्यात जातो, त्या मंदिरात जातो, त्या समाजाची घेतो, या समाजाची घेतो, पण पुढचे 5 वर्ष त्या समाजाला भेटत पण नाही.
बरोबर. हं. हं.
ते आपल्याला कार्यक्रमाला बोलवतात, मग लोक गणपतीत बोलवतात, देवीत बोलवतात, शारदेत बोलवतात, वाढदिवसाला बोलवतात, लग्नाला बोलवतात, आपण जात येत राहतो, आपण लोकांच्या दुःखात सहभागी होतो.
हं, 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 हं. हं.
पण ज्या वस्त्यांमध्ये किमान मी बैठकी घेतल्या आहेत, ज्या वस्त्यांमध्ये किमान मी छोट्या सभा घेतल्यात, त्या वस्त्यांमध्ये 3 महिन्यात 4 महिन्यात तुमचा आमदार काय करतो आहे, तुमची काय अपेक्षा आहे, त्याचा काय जमा खर्च आहे, तो काम करतो का नाही करत, ते विचारण्याकरता किमान त्या त्या लोकांना मी विनंती केली आहे. कुठल्या बौद्ध विहारात बसायचं, कुठल्या मंदिरात बसायचं, कुठल्या समाजभवनात बसायचं, पण तुम्ही आमदाराला बोलवा 3-4 महिन्यांनी की तू काय केलं या 4 महिन्यात, आमचे 2 कामं होते, एक झालं, एक नाही झालं, हे केव्हा होईल.
हं, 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 हं. हं, हं.
ही नवीन ग्रामसभेसारखी संकल्पना आणण्याचं माझ्या डोक्यात आहे आणि त्याचा मी 100% तर नाही, पण ते काम मी 40-50% करून दाखवेल. कारण मला विश्वास आहे, कुठल्या ओव्हर कॉन्फिडन्स नाही, एक एक मतांकरता लढाई करणार आहे.
हं.
आणि कार्यकर्ते जे इतके ताकदीचे आहेत की आज प्रवीण दटके आमदार होणार नाही, ते सगळे आमदार होणार ही त्यांची ताकद आहे. सगळ्या महिला इतक्या उत्साहात आहेत, लाडक्या बहिणीमुळे असेल, अनेक योजनांमुळे असेल.
हं, हं.
आता माझ्या एका परिवारातल्या मित्राच्या परिवारात 83,000 रुपये फी माफ झाली रामदेव बाबाची.
अच्छा.
पॉलिटेक्निकमध्ये ॲडमिशन होती, चांगल्या 89-90% मुलगी पास झाली.
हं.
रामदेव बाबाला सेकंड इयरमध्ये यावर्षी ॲडमिशन मिळाली, कारण मग त्यांची डीम युनिव्हर्सिटी झाली आहे, तर तिचे 83,000 रुपये तिची फी माफ झाली.
हं, हं.
अशा कितीतरी लोकांच्या फी माफ झाल्या असतात. तर हे कम्युनिकेशन करण्याकरता काही सेंटर्स उभे करता येतील का, काही करता येतील का? सगळ्या आरोग्याच्या योजना, गरिबांना आरोग्याचा प्रचंड त्रास असतो, महिला सांगत नाही, त्यामुळे त्या योजनांचा लाभ आपण कसा देऊ शकतो, याच्याकरता काही ऑफिसेस निर्माण होऊ शकतात का, हा विचार करून समोर जाऊ. आणि मला विश्वास आहे की जनता एकदा परत मध्य नागपूरची भाजपला आशीर्वाद देईल, नागपूरची जनता भाजपला आशीर्वाद देईल. प्रवीण दटके तर या आशीर्वादावर निवडून येईल, पण आमचे 6 उमेदवार उत्तम पद्धतीने निवडून येतील.
बिलकुल, बिलकुल दादा. आशा करते की तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण व्हावं. शेवटी आमच्या प्रेक्षकांना, जनतेला काय सांगणार?
त्यांनी एकतर माझी यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी 100% मतदान करावं. जे विद्यार्थी नोकरी करता किंवा शिक्षणाकरता बाहेर गेले त्यांनी कृपया एक दिवस या मतदानाकरता यावं. आणि माझी आपल्या माध्यमातून निवडणूक आयोग असेल, सरकार किंवा कलेक्टर ऑफिस असेल किंवा सगळे व्यापारी प्रतिष्ठान असतील, सगळे ITs कंपन्या असतील, सगळे प्रायव्हेट सेक्टरचे लोक असतील, त्या दिवशी किमान पूर्ण सुट्टी द्यावी की अर्धा दिवस सुट्टी द्यावी आणि कर्मचारी येतील किंवा ते जे काही लोकं येतील त्यांना तपासावं की त्यांनी वोट केलं की नाही, कारण हे सगळं केलं तरच 100% मतदान होईल. आणि या भारताचा, महाराष्ट्राचा, नागपूरचा, मध्य नागपूरचा, प्रत्येक गल्लीचा आणि याचा विकास करायचा असेल तर मत टाकणे आवश्यक आहे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की त्यांनी योग्य लोकांच्या पाठीशी उभं राहावं, देशाचा विकास करणाऱ्यांच्या मागे उभं राहावं. आपल्या देशाचा आनंद आहे, नशीब आहे की मोदी साहेबांसारखे पंतप्रधान मिळाले, नितीनजींसारखे विकास पुरुष मिळाले, देवेंद्रजींसारखे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री मिळाले.
जर चांगले लोक पाहिजे असतील तर मत टाकणे आवश्यक आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे आपल्या माध्यमातनं की आपला देश नंबर 1चा होतो आहे जगात, आपले पंतप्रधान जगाचे नेते होतात आहे नंबर 1चे, आपले नितीनजी विकास पुरुष म्हणून पूर्ण देशात प्रसिद्ध आहेत आणि नशिबाने मध्य नागपूरच्या EVMवर कमळ हे नंबर 1वर आहे. त्या कमळाला आशीर्वाद देऊन ते बटन दाबून त्यांनी विजयी करावं एवढीच विनंती.
नक्कीच दादा, आज तुम्ही navabharat नवराष्ट्राशी संवाद साधला त्यासाठी आपले खूप खूप आभार. तुमचा वेळ दिला त्यासाठी खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीसाठी आणि येणाऱ्या या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, फार फार धन्यवाद.
तर आज आपण nagpur मध्य या मतदारसंघात आलेलो आणि प्रवीण दादाशी आपण चर्चा केली, त्यांच्याकडून काय त्यांच्या समस्या आहे, काय विजन आहे ते आपण जाणून घेतले. कारण सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सातत्याने त्यांनी रोजगार असो, युवांसाठींचे प्रश्न असो किंवा अनेक जे मुद्दे आहेत मध्य नागपूरचे त्याच्यावर ते फोकस करणार आहेत. वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी अभ्यासपूर्ण आपल्याकडे मांडलेल्या आहेत. पण या मतदारसंघात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याच्या अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur मध्य.